नमस्कार, मी मीनानगरमधील रहिवासी रुपेश प्रताप राजपूत बोलतोय. अ, म्या सेव आपल्या नगरसेविका राजश्री ताई यांनी अ, आमच्या बऱ्याच तक्रारीनंतर अ, ब- मानावर घेऊन प्रथम पाण्याची व्यवस्था करून दिली, त्यानंतर ड्रेनेज लाईन केली, मग आता रस्त्याचे काम चालू आहे. असं स्टेप बाय स्टेप सुधारणा करत त्यांनी आमची एक शेवटची अडचण.
बेरप्पा बिराजदार, मीनानगर येथील रहिवासी असून आमचे काही त्रुटी होते, इथं विकास झालेला नव्हतं. त्यानंतर आमचे नगरसेविका चव्हाणताईंनी अ, मनामध्ये लक्षात घेऊन सगळ्या बायांचं आणि पुरुषांचं ऐकून इथे ड्रेनेज लाईनचं काम व्यवस्थित करून घेतले, त्यानंतर रोडचं व्यवस्थित काम करून घेतले आणि काही अडचणी होत्या बायाचे आणि पुरुषांचे सगळ्यांचे कामं हे व्यवस्थितरित्या पार पाडून घेतले. तर त्यानंतर अजून पुढं होणारे कामंही त्यांनी आश्वासन दिलेत की लवकरात लवकर करून घे देणार आहे. आता आम्हाला अजून एक अडचण आहे की नळ आलं आहे, पाणी आलं आहे, महानगरपालिकेची लाईटचं एक व्यवस्था करा, एवढंच मी तुम्हाला मागणी करतो मॅडम.
नगरचा रहिवासी. आमच्या नगरसेवका राजश्री चव्हाणताई यांनी प्रथम पाण्याची व्यवस्था केली, त्यानंतर ड्रेनेजची सोय केली, आता रस्त्याचं काम चालू आहे. आता राहिलं एक लाईटचंच आहे आम्हाला, तेवढी लाईटची व्यवस्था झाली की आमचं पूर्ण हे झालं. आमचं पूर्ण मीनानगर तुमच्या पाठीशी आहे. धन्यवाद.